स्वर्गीय प्रभुदादा ठाकरे यांचे पणतू आदित्यजी ठाकरे यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
नायगाव पूर्व जुचंद्र येथे शिवसेना शाखेचे उद्घाटन शिवसेना युवासेना अध्यक्ष तथा आमदार आदित्य ठाकरे यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. एकोणीसशे बहात्तर साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जुचंद्र गावात आले होते. त्यांच्या शुभ हस्ते जुचंद्र येथील श्री दत्त मंदिराचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला होता. त्यानंतर तब्बल त्रेपन्न वर्षानंतर बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आदित्य ठाकरे जुचंद्र येथील शिवसेना शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आल्याने युवा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी आदित्य ठाकरे यांनी आपल्या भाषणात हे कार्यालय शाखा नव्हे तर शिवसेनेचे मंदिर आहे असे सांगून आगामी वसई विरार महापालिका निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी तयार राहून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व उमेदवार जिंकून आणण्याचा संकल्प करावा असे सांगितले. या प्रसंगी बोलताना जुचंद्र शाखा प्रमुख मोहन पाटील यांनी आदित्य ठाकरे जुचंद्र गावात आले, आता कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झाला असून आगामी महापालिका निवडणूक ताकदीने लढवणार असल्याचे सांगितले.
एकोणीसशे बहात्तर साली स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जुचंद्र गावात आले होते. त्यानंतर तब्बल त्रेपन्न वर्षांनी त्यांचे नातू युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आपल्या गावी आलेले होते. कशा प्रकारच्या भावना होत्या, कशा प्रकारचा उत्साह होता?
जसं तुम्ही पाहिलं असेल, आजचा प्रोग्राम दिवाळीसारखा साजरा झालेला आहे. जसं की युवा सेना नेते आलेले, तसंच युवा सेना, महिला आघाडी आणि ज्येष्ठ शिवसैनिक उत्साहाने खूप चांगल्या पद्धतीने जल्लोष करत होते. आणि असंच पुढच्या येत्या महानगरपालिकेच्या इलेक्शनला देखील आम्ही ताकदीने आमच्या शिवसेनेचे न नगरसेवक निवडून आणण्याचा आम्ही ग्वाही देतोय.
आगामी काळात या जुचंद्र परिसरामध्ये शिवसेनेची ताकद कशी दिसेल?
चार पटीने वाढलेले दिसेल.
आगामी महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे आपण उमेदवारी निवड निवडणुकी लढवणार आहे?
ज्या पद्धतीने आम्हाला आदेश येतील त्या पद्धतीने आम्ही त्याचं पालन करणार.
आदित्य ठाकरे साहेब जुचंद्र गावामध्ये उद्घाटन प्रसंगी आले होते, कशा प्रकारचा उत्साह होता?
आज आमच्या गावात त्रेपन्न वर्षानंतर आदित्य साहेब युवा नेते हे आमच्याकडे आले होते. हा जो जल्लोष होता गावात, हा त्रेपन्न वर्षानंतर आम्ही स्थानिक शहर संघटिका आहे नायगाव पूर्वची, पण ह्या गावात ज्या महिलांनी खूप प्रतिसाद दिला, ग्राउंड लेवलच्या महिलांपासून ते वरिष्ठ पदाधिकाऱ्यांपर्यंत खूप मेहनत घेऊन हा जल्लोष दिवाळीसारखा साजरा केलेला आहे. आणि प्रत्येक ह्या ह्याच्या बैठकीमध्ये, या बैठकीमध्ये म्हणजे ह्या जल्लोषामध्ये महिलांचा प्रतिसाद जास्त होता, त्याच्यामुळे हा दिवाळीसारखा सण साजरा झालेला आहे.
आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, कशा प्रकारची तयारी असेल महिलांची?
महिलांची तयारी तर प्र प्रत्येक वेळी तर महिला अग्रेसरच असते. प्रत्येक तयारीत, प्रत्येक ह्याच्यामध्ये महिला अग्रेसरच असते. आम्हाला वरून जसे आदेश येतील त्या आदेशानुसार आम्ही प्रत्येक महिला या जुचंद्र नगरीत जे आहे, आम्हाला जसं आदेश येतील त्यानुसार आम्ही इथे भगवा फडकवण्याचा भरपूर प्रयत्न करू आणि भगवा फडकून आणूच.
शिवसेना
जिंदाबाद. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय असो.